येते, जो काकी देते पाणी घेऊन येते.
बाप्पा कुठे आहे? तू कोण आहे? बाप्पा, बाप्पा.
गाईज, पाणीपुरी बोलवलं बघा. ही बघा मंडळी सोबत. चिवी गोरी दिसतय.
Thank you.
<laughs> Thank you.
Guys, good morning. तर कसे आहेत तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळेजण मस्त असाल. तर आज आहे आपल्या बाप्पाचा चौथा दिवस आणि तीन दिवस कसे गेले काही समजलं नाही. तर आधीच्या पण व्हिडिओ येतील आपल्या, तर तुम्ही बघत राहा. एडिटिंगला तर मला दिवसभर काही टाईम नाही भेटत, खरं सांगते. म्हणजे पाहुणे वगैरे चालू असतात, तर मी जे शूट होते ते शूट करते आणि तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला माझे कॉन्टेंट वगैरे आवडत असतील तर नक्की बघा. आमच्या फॅमिलीसोबतची सगळी मजा मस्ती काय असते बाप्पाच्या दिवसात, म्हणजे दहा दिवस, ते मी तुम्हाला दाखवते. तर नक्की पुढे कंटिन्यू राहा आणि मागचे ब्लॉग पण जर बघितले नसाल तर नक्की बघा आणि राहा पुढे कंटिन्यू. मी दाखवते तुम्हाला काय होते ते. तिने आणली मलाई, हे बघा, तिने आणली सकाळ सकाळ आणली.
वीसशे मी बोललो बरं इतके देवाचा.
अवतार बघा आमची आणि बाप्पा बघा आपला. बघा किती सुंदर दिसतंय, मस्त दिसतंय ना. बघा, आयोच्या सोबत फोटो काढायला स- काढायचा होता, तर आयोला बोलवलेली इथे बाप्पाजवळ. ती येत नाही फोटो काढायला, मी सांगते नको नको, बरं राहू दे, येत आली. ती योग आणि ऐकला ना ती वाट बाई वाट वळणाची वगैरे, म्हणजे असा सगळं जुने दिवस आठवताना असं, म्हणजे ते दिवस सगळं परत आठवताना असं. No emotional. दोन दोघी जणी रस्त्यावर थोडा चिवडा वगैरे घ्यायचा आहे आणि हार वगैरे बघायचा आहे, बाहेर जायचं आहे पाय पडायला. तर तर चला दाखवते तुम्हाला. बघा चिवडा बिग बाजारची पिशवी मिळून.
आणि हार घेतला एक तिथून आम्ही.
जास्त खुश नको होऊ, चल.
हा. ये टाक रा पास्ता मसाला किती टाकलेस त्या दिवशी?
पाच पाच रुपये ना, पन्नास रुपयाचा.
पन्नास टाकलेस ना? हा. जेवायला चवळी, वरण भात. बघा.
खाऊ खाऊ कंटाळा आलाय पोरांचा.
काय मनाने कटाळा आला. मला जाम आवडते चवळीची भाजी आणि सगळ्या भाज्या आवडतात. ही बघा मंडळी, मंडळी बसली बघा ही. आणि इथं गाणी. इथे आहे आपला बाप्पा. काय बोलू, बोलता असल्या व्हिडिओ नको जाऊ, बोलता असल्या अवतारांची. अवतार बघ कातरीन झालोय, सोडलं नाही तर सुटलं. आम्ही आलेलो होतो इथे व्हिडिओ काढायला आणि दोन तीन टेक झालेले आहेत, अजून काही व्हिडिओ झाली नाही आमची. ती चिक मध्ये
अय, असा गणपतीचा गोंडा.
तिचा गोंडा चौरंगी, त्या म्हणा काय स्टेप येत नाही. त्या अशा अय ती अशी कसली स्टेप आहे ती? ती काय कच्चा बदाम बाई, ती स्टेप आणली. कैपून ट्रेंड आणता कैपून. गणपतीच्या गाण्याने तरी जरासं नीट ट्रेंड आणा. ती कच्चा बदामचा ट्रेंड आणलाय.
अ, कोणाला
काय या स्टेप झाल्या का?
आणि त्याने पण पहिलेच गाणी किती मस्त होतं, अशी नाचा बिचाची अशी मस्त सुंदर अशा नाता काय
आता कशा बदल.
तेव्हा असा कच्चा बदाम.
गणपतीचा गोंडा काय गोंडा करताना काही समजाय गणपतीच्या नावावर. आपण पण बनवू, पण जरासा ट्रे वेगवेग वेगळी स्टेप करू आपण.
बाय बाय गाईज, आता मी रील काढताव.
हा, नंतर रील, हा रील पोस्ट केल्यावर बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
यान माझे नाही यान.
ब्लॉग पण सगळं बघा बाई, काय आहे तुमचा
मक्का इज्जत देतच नाही यार काही.
जरासं बघा, चेक करा आमचा प्रोफाईल वगैरे काहीतरी, सबस्क्राईब करा आणि बघा सगळे ब्लॉग.
मोठे झाले गणपती.
खेळायला हे बघा रियू आलेला आहे.
कलर
काय
आट्टे आट्टे.
ओ my God, मला आता डाव खोलू दे काहीतरी.
मी बोल, मी
नहीं चाहिए.
एक कराडी.
देखो इसकी सूरत, खुद को हाथ भारी खोला है.
ए आट्टे आट्टे आट्टे.
खत्म कलर
काही ना कलरचा
घालवलेली आहे.
हे माझे
गाईज पाणीपुरी बोलवले बघा. ही बघा मंडळी सोबत चिवी गोरी दिसतय.
Thank you.
<laughs> Thank you बोलते. पाणीपुरी खावते.
बरोबर पकडले घेणार.
बा गाजा वाजा नाद नाच गणपतीचा. बाप्पा कुठे? बाप्पा बाप्पा हॅलो बाप्पा, त्याची दे त्याची दे. बाप्पा कुठे आहे? तो कोण आहे?
बाप्पा बाप्पा चहा आणि पोळी खायला मस्त बघा.
ते खेळत आहोत बघा. माझ्या तुला इथं पुस्तक आणि दीदी इथं बसले.
होतो मी आणि आता आरती घ्यायची तर उठली सगळी. शेवटचा डाव. तिने पण माझा ब्लॉग लावलेला काय घालवलाय बघा बाबा. शिवे हे बोलायचं तुला, आपल्याला उठवतात आरतीला तर. झालं झालं, लास्ट लास्ट, शेवट शेवट.
गोल्ली.
काय बघून तरी द्याडाव.
लासाडा बाय त्या.
वासलेला वासलेला. चला उठा उठा.
ए, गुड गुड गुड, चला चला.
हे बघा आली. हे काय आणलंस? कणकी आणली. ही भारी वाटते. कोणी बनवली?
कोणी बनवली? मी.
खरंच भारी वाटते बघ.
झाला का माझा?
गाईज, ऑर्डर असली तर सांगा बरं तिला. आणि चॉकलेटचं मोदक पण आणलं बघा तिने बाप्पाला आपल्या. कौशी येते येते करते आता ती.
त्याची मला मोती दिसते.
मोती नाही होती बॉय होती
चिकट मोती तू नाच.
बबली, ए बबली, गाईज रियू नाचते.
चिकट मोत्याची ही नाचतोय, नाच तिकडे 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 तिकडे.
आलं आलं.
तू नाच नाच.
गाईज, ही बघा सगळी मंडळी आपली नाचायला तयार आहे. यांच्या गोष्टी झाल्या. कमी दे.
बाप्पा बघा हे मस्त दिसतंय. यो बघा, यो माकड, यो बघा, यो कोण आहे? तो कोण आहे? तो कोण आहे? तो कोण आहे? बोल लवकर, बोल लवकर. कपरो मॅचिंग घातलं, बोल लवकर.
ओ बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, रडू नको बाळा. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा. अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
लोण्याचा गोला तुला खायला देते, लोण्याचा गोला तुला खायला देते, खायला देते, पाणी घेऊन येते, खायला देते, पाणी घेऊन येते.
रडू नको बाळा, घे बोल.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते,
चांदीचा भोवरा तुला खेळायला
येते, झोका मी देते, पाणी घेऊन येते.
मना बोलतो काय कपडा तू, हं? मना बोलतो तू? तू मना काय सांगू नको, मी जाईन व्हिडिओ.
देवा काय मागू मागण रे. गणपती देवा करते मी काय मागू मागण रे, काय मागू मागण रे देवा, काय मागू मागण रे. तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा, तुझ्या दयेचा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद राहू दे रे. माझ मागण रे देवा, हेच माझ मागण रे. नाही नवस तयास केले, कधी यात्रेला नाही गेले. कधी नवस तयास केले, कधी यात्रेला नाही गेले. तरी मनात मी पूजिलेले, तरी मनात मी पूजिलेले. तुझ्या भक्तीने आता सुखाने, तुझ्या भक्तीने आता सुखाने भरले घर अंगण रे. हेच माझ सांगण रे देवा, हेच माझ सांगण रे. हेच माझ सांगण रे देवा, हेच माझ सांगण रे. हेच माझ सांगण रे देवा, हेच माझ सांगण. वाऱ्या संग वाज टाळ मृदुंग, एक टक ध्यान तीन त्याच्यावर लावलं, एक टक ध्यान तीन त्याच्यावर लावलं. पण गौरीच त्या माऊलीच हरसावलं, माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरीला गावलं. माझ्या गणान घुंगरू हरवलं, गौरीला गावलं. एका वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला गावलं. एका वर्षान आपलं दर्शन गणान गौरीला गावलं. जास्वंदीच्या फुलांच्या माळा वाईन तुला, वाईन तुला. जास्वंदीच्या फुलांच्या माळा वाईन तुला, वाईन तुला. वाऱ्याने धरला ढगाचा ढोल घुमू लागला, बिजलीचा चमकता थरथराला. पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला, पाऊस फुलांचा वर्षाव स्वागताला. आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला, आला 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 माझा गणराज आला. मंगळमय आला तेजपुंज, गजानन रूप मंगलमय तेज पुंज गजाननाचे रूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप, करुणा सागर चैतन्याचे हे ओंकार स्वरूप. दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य दुःख, दर्शनाने त्याच्या जाते सर्व दैन्य सुख, चिंतामुक्त होऊन या मिळे खरे सुख, चिंतामुक्त होऊन या मिळे खरे सुख, त्याच्या दर्शनाने मला सर्व वेळा.
चला काही चाललंय, मी बघा गाणे बोलताय. ही गाडं बघा, मंडळी बाकी सगळी.